मावशी येऊन गेल्या की पंखे चालूच. चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात सकाळी सकाळी. चला, सगळीकडचे एकीकडचा लाईट बंद करायचा, एकीकडचा चालू करायचा. मस्त चहा पिया. काय पावसाळी हवामान आहे, काय संपतंय का नाही पावसाळी हवामान? दिवाळीत तरी रांगोळ्या काय काढायची अवस्था नाहीच आहे, घरात काढा रांगोळ्या. हे आहे ना, हे मंगळसूत्र आज गार्डनमध्ये मी गेले होते, मला म्हटले नवीन केलं का दिवाळीला, नवीन केलं का? म्हटलं हो, ऐंशी रुपयाला केलं. काय त्याच्यात स्ट्रीट मार्केट किती छान आहे ना, हे बघा मस्त आहे काय, हे बघा किती सुंदर आहे. हे कानातले, हे बघितलंय तुम्ही, हे पण असेच पन्नास साठ सत्तर ऐंशीचे, छान मस्त. आमच्या गार्डनच्या सगळ्या बायका म्हटल्या फारच सुंदर नवीन केल्यासारखं. हा आमचा दिवाळीचा फराळ ओके झाला. आता असाच एक भडंग करून ठेवणार, विषय संपला. हा पोहे लावून ठेवलेले आहे, तुम्हाला माहिती आहे मी पोहे लावते ना, तयार फोडणी करून ठेवली होती रात्री. मग आता यामध्ये हा हे पोहे लावलेत आणि असे असे हलवून याला मिक्स केलेलं आहे. तर हे पोहे कसे लावते मी हे तुम्हाला माहिती आहे, नसेल तर मी पुढच्या वेळेला जेव्हा पोहे लावीन ना तेव्हा सांगेन. काय आता नुसते साधे कच्चे पोहे, पातळ पोहे येता जाता खाऊन संपतात, हे जास्त आवडीनं, ते चिवडे बिवडे संपत नाहीत. तरीसुद्धा एक जण विचारायला आले होते, म्हटलं द्या बाई अर्धा किलो चिवडा आणि अर्धा किलो चकली द्या. ते सुद्धा मला माहिती आहे काय संपणार नाही आहे. एकतर सर्दी खोकले असलं हवामान, घसे दुखायला लागलेत आणि ती कोण खाणार हो तळलेलं. आत्ता तुम्हाला <clears throat> सहज एक बोलता बोलता एक गंमत सुचली म्हणून मी तुम्हाला सांगते. विषय विषय सुचला, गंमत काय सुचली. <clears throat> आता तुम्हाला माहिती आहे की आपण आता दुपारी काय झालं, आज इतकं प्रचंड म्हणजे प्रचंड उकडायला लागलं का नाही. मग मी म्हटलं पहिल्यांदा हाच ड्रेस मी सकाळी घातला होता, मग मी काय केलं, ड्रेस चेंज केला, गाऊन घातला, एक गरगरीत दोन तास झोप काढली. आजकाल दुपारी ना मला अशी मेल्यासारखी झोप लागायला लागली, मला पण काही कळे ना असं का व्हायला लागले. कदाचित ना मी ते आजारपणातनं उठले की नाही, त्यामुळे शरीराच्या <clears throat> आतल्या बाजूला विकनेस आहे, आत वर जरी मला वाटत जाणवत नसलं तरी तो विकनेस आहे. त्यामुळे मी जेवण केल्यावर मी झोपले आणि अशी काही गाढ झोप लागते ना. मग तुम्हाला सांगते <clears throat> मी काय केलं, गाऊन घालून झोपले होते, कारण की असं गाऊन घालून झोपल्याशिवाय मस्त झोप लागत नाही छान.
गाऊन घालून झोपले आणि मग सक आत्ता किती वाजले बघा, सातला पाच मिनटं कमी आहे, म्हणजे मी साडेसहाला उठले. मग म्हटलं <clears throat> गाऊन छान आहे की नाही, हा मस्त आहे की नाही, आणि याचा कलर जात नाही काय नाही आहे. अडीचशे अडीचशे रुपयाला घेतलेले हे गाऊन आहे, मस्त आहे ते एकदम. <clears throat> तर तुम्हाला सांगायचं म्हणजे मग म्हटलं चहा प्यायला, आणि आता मला खरं तर कुठंही जायचं नव्हतं. एकच माझं छोटंसं किराणा मालाच्या दुकानात मला जायचं आहे, इथं कोपऱ्यावरच आहे दोन घरं सोडून. पण तिथं काय असं म्हटलं गाऊनवर वगैरे का आपण जात नाही, जाऊ दे आज नको उद्या जाऊया. आता एक गाऊनवरच आहे, मस्तपैकी टी व्ही बी व्ही लावावा छान आणि एक चहा प्यावा आणि मग आज उद्या आणावं जे काय आणायचं ते, असं वाटलं बरं का. <clears throat> हा विचार माझ्या मनात आला आणि माझ्या लक्षात आलं की नाही, हे मी आळस करते. काय करते? आळस करते. ह्यालाच म्हणायचं आळस. हे आपले शत्रू आहेत हो. तर म्हटलं हा आपण आळस करायला लागलोय. काय काय तर ड्रेस घालायचा पुन्हा, गाऊनमध्ये तर आपण बाहेर जात नाही आणि ड्रेस घालायचा आपण आळस करायला लागलोय. आपल्याला आवरायची पण आत्ता इच्छा नाही आहे. लगेचच मी माझ्या लक्षात जसं आलं की आपण आळस करतोय हे जसं माझ्या लक्षात आलं, लगेचच्या लगेचच मी <clears throat> immediate action घेतली. माझ्या लक्षात आल्या आल्या. आजकाल मला नवीन नवीन काहीतरी सुचायला लागले हे व्हिडिओज बघून चांगले चांगले. आळस आल्या आल्या मी माझ्या लक्षात आलं कंटाळा यायला लागला आपल्याला. मी म्हटलं भगवंता मला कंटाळायचं नाही आहे, मला आळस आळसवायचं नाही आहे, मला ताकद दे, असं उगाचच म्हटलं. पटकन उठले, हातपाय तोंड स्वच्छ धुतले, अजून एकदा चहा प्यायचं जाऊ दे म्हटलं तिकडं, काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही, कारण परत चहा प्यायला पीत बसले की मी घरातच बसले. म्हणजे मी तुम्हाला सांगते आपण कसं करतो घरामध्ये, हे एवढी लांबड लावायचं कारण मी सांगते. मग लगेच मी <clears throat> dress change केला, सग सकाळचाच घातलाय मी, का हा बघितलाय ना तुम्ही, हा हा बघा मी तुम्हाला म्हटलं ना की ते चारशे चारशे रुपयाला आणलेलं त्यातला हा आहे. छान आहे, मला हे असे पांढऱ्यावरचं डिझाईन आवडतं. तर आता हे धुवून बघणार आहे किती आटतंय आणि एक दोन आणून टाकणार आहे, म्हणजे वर्षभराचं काम झालं असं म्हणत म्हणत मी अशी थप्पी लावते, तुम्हालाही माहिती आहे. मोह मोह काय करणार, आसक्ती मोह लोभ यालाच म्हणायचं. तर <clears throat> मी तुम्हाला काय सांगत होते, तर मग मी लगेचच स्वतः मस्तपैकी छान आवरलं. हे मी काल घेतलेल्या विकतच्या बांगड्या, ह्या या बांगड्या लगेचच मी घातल्या. म्हटलं मला बरं वाटलं हे असं स्वतःला बघून सुद्धा. आणि म्हटलं आता आता लगेचच मला शंभर कारणं सुचली बाहेर जाण्यासाठी. मला लक्षात आलं की आपल्याला किराणा मालाच्या दुकानात जायचं आहे आणि छोट्या छोट्या पणत्या आणायच्या.
आणि बाहेर जाऊन ग-, ग-, गणपतीला दिवा लावायचा आहे, कितीतरी गोष्टी आठवल्या. आणि माझं मला छान वाटलं की मी तो आळस झटकला. आणि केवळ आळस आला होता काय तर कपडे बदलायचा, जो आपल्याला नेहमी येत असतो, आणि तोच मी कपडे बदलल्या बदलल्या माझा आळस कुठल्या कुठे पळून गेला. तर मी तुम्हाला साधी गोष्ट नेहमी सांगत असते, तुम्हाला आळस आला, नकोसं वाटलं, काय करायचंय, राहू दे आता मला काय काम नाही आहे, घरातच बसायचं म्हणून जर का तुम्हाला वाटलं, आणि म्हणून मग आपण हे असलं, हा खरं तर किती चांगला आणि नवीनच गाऊन आहे, पण तरीही तो घरात बसायचा. तर आपण करतो की काय म्हणतं, जाऊ दे आता घरातच तर बसायचंय. पण घरातच बसायचं जरी असलं तरी संध्याकाळची वेळ झाली की प्रथम कपडे मस्तपैकी बदला. घरातले, घरातनं तुम्हाला बाहेर जायचं नसलं तरीसुद्धा बदला आणि टी व्ही समोर बसा किंवा हॉल हॉलमध्ये बसा किंवा जो काही स्वयंपाक करायचा आहे तो स्वयंपाक करा, पण ड्रेस चेंज करून करा. तुमचा आळस निघून जातो आणि खरंच तुम्हाला एक असं पॉझिटिव्ह वाटायला लागतं, व्हाईब्स येतात पॉझिटिव्ह, एक छान आपली आपल्याला आतून असं फ्रेश वाटायला लागतं. आणि एकदा तुम्हाला फ्रेश वाटलं की तुमचे विचारही सगळे फ्रेश येतात, मस्त वाटायला लागतं. आजकाल की नाही मला ते आमच्याच एक मैत्रीण आहे, ती सारखी रामकृष्ण हरी राम, एक एक आहे ना ती आमची बागेतली मैत्रीण राधास्वामी राधास्वामी करते, मग आम्ही पण तिला सारखं राधास्वामी राधास्वामी असं करतो, खूप छान वाटतं. आणखीन एक माझी मैत्रीण आहे, ती म्हणते रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, मग आम्ही सुद्धा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी सहज कळत नकळत हे तोंडातनं आमच्या शब्द जातात आणि छान वाटतं. मग एका ठिकाणी मी वाचलं की असे हे तुमच्या मनामध्ये सतत पडसाद उठायला पाहिजेत ह्या नामस्मरणाचे, म्हणजे भूतकाळातले <coughs> विषय तुम्ही विसरून जाता, निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये येत नाहीत, अतिविचार करत असता तर ते निघून जातात. तर मला छान वाटतंय. मग मी सुद्धा काय करते, माझ्या मनात आलं, लक्षात आलं की मी आपलं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी भारी वाटतो हो म्हणायला सुद्धा. आणि जेवढ्या वेळा रामकृष्ण हरी असं आपण म्हणतोय ना तेवढ्या वेळेला मला असं वाटतं की आपल्या बॉडीमधनं निगेटिव्हिटी अशी डिटेक्ट डिटॉक्स होतीये की काय असं वाटतं बरं का. हे मे बी माझ्या मनातलं सुद्धा असू शकेल, कारण की मी ते त्याच्यात ऐकलं त्या व्हिडिओमध्ये की बॉडी कशी नि-, नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरातली कशी काढून टाकायची आणि त्याला नामस्मरण कसं उपयोगी पडतं, असा तो व्हिडिओ होता. आणि मला असं वाटलं की हां छान वाटतंय मला हे असं म्हटल्यावर, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राधास्वामी राधास्वामी असं जेव्हा आपण वारंवार म्हणतो किंवा काही एखादा संध्याकाळचा श्लोक म्हणतो तेव्हा सुद्धा आपल्याला खूप भारी वाटतं आणि आपल्या शरीरातली निगेटिव्हिटी अशी डिटॉक्स होते, बाहेर पडतीये आणि निघून जाते असं वाटतं आपल्याला, फ्रेश वाटतं आपल्या. म-, हे बघा शेवटी मनुष्य प्राणी आहे, राग येणार आपल्याला, लोभ होणार, मत्सर वाटणार, सगळ्या गोष्टी, क्रोध येणार. म्हणजे हे जग हेच निगेटिव्हिटीने भरलेलं आहे. कधी काही मनासारख्या गोष्टी होणार, काही मनाविरुद्ध गोष्टी होणार, या सर्व गोष्टी होणार. पण त्याचा जेव्हा आपल्या शरीरावरती परिणाम होतो तेव्हा आपण ते कॅरी करतो पुढे आणि सातत्याने आपल्या मेंदूत राहतो. तर त्या गोष्टी आपल्या मेंदूत नाही राहायला पाहिजे, लगेच त्याचा निचरा करून टाकायचा. आणि ते निचरा करायला हे असलं मला म्हणजे फ्रेश होणं, ड्रेसेस बघत चेंज करणं, कपडे चेंज करणं, बाहेर जाऊन येणं, देवाला नमस्कार करणं, आता मी तुम्हाला माहिती आहे त्या जाणार आहे, मी देवाला दिवा लावायला जाणार आहे, ते करणं, यांनीही इतक्या ह्या पॉझिटिव्ह वाईब्स येतात. आणि असं वाटतं की दिवसभरातली आपली निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती निघून गेली या सगळ्यामुळे, असं कुठंतरी मनाला फील होतं. आणि रात्री झोपताना पुन्हा एकदा खूप छान वाटतं, झोपही छान येते, वेडेवाकडे विचार मनामध्ये येत नाहीत. आणि असंच नामस्मरण एखादं जे त्या क्षणाला वाटेल ते करत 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 झोप लागून जाते. आणि असं वाटतं की नाही, मी भूतकाळामध्ये मी जगत नाही आहे आणि भूतकाळातले चुकीचे विचार, नकारार्थी विचार माझ्या मनाला चिकटून बसत नाहीत. कधीतरी आठवण येत असेल पण त्याच्या ते चिकटून राहत नाही आहेत. काय होतं, एखादी घटना असते जी चुकीची असते, ती कळत नकळत आपल्या आयुष्यात घडून गेलेली असते आणि त्याचा जर आपण सारखा विचार करायला लागलो की कोणीतरी मला काहीतरी बोललं, कोणीतरी मला काहीतरी बोललं, हे जर का आपण विचार करायला लागलो तर बोलणारी व्यक्ती ती एकदाच बोलून निघून गेली, पण बोललं बोललं बोललं, माझा अपमान झाला, मला माझ्या मनाविरुद्ध झालं, हे आपण सातत्याने आपल्या मनावरती ते कोरत राहतो कोरत राहतो आणि मग ते आपल्या मनातून जातच नाही, त्याचाच आपण विचार करत असतो. घडलेली घटना एकदाच घडून जा गेलेली असते. तर जेव्हा तुम्ही हे असं नामस्मरण करता त्यावेळेला मला असं वाटलं की हे जे काही घडून गेलेल्या घटना आहेत ह्या हळूहळू हळूहळू आपल्या डिलीट होतात, पुसल्या जातात, अंधुक व्हायला लागतात. तुम्ही हे करून बघा, तुमच्याही लक्षात येईल की जे आपण बऱ्याच वेळेला तेच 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 विचार करत असतो, काही वेळेला भविष्यातल्या घटनांचा आपण भीती आपल्या मनात असते, काय होईल काय होईल काय होईल, तर त्याही भविष्यातल्या घटनांचा जो आपण सारखा विचार करत असतो आणि घाबरत असतो, मनामध्ये काहीतरी शंका निर्माण होत असतात, त्यासुद्धा कमी होतात. म्हणजे त्या शंका मनात येताच निघून जातात आणि भूतकाळातल्या घटना त्या हळूहळू धुसर व्हायला लागतात. आणि हे मला खूप छान आजकाल हा अनुभव यायला लागला आहे, मी म्हणून मी तुमच्याशी सांगत असते, तुमच्याशी बोलत असते आणि तुमच्यासमोर हे माझे अनुभव मांडत असते. विचार करून बघा या गोष्टींचा आणि आचरणात आणा. खूप जणी मला म्हणतात की आमचे गुडघे दुखतात, आमचे पाय दुखतात, आम्हाला खांदे दुखतात, आमचं डोकं दुखतंय, आम्हाला याऊ होतंय त्याऊ होतंय, आम्ही सारखा आजारी पडतो, आमच्या पोटाच्या तक्रारी आहेत.
त्यांनी ह्या सर्व इतर सगळ्या तर तुम्ही उपाय करून करून थकलातच आहात, तर हाही उपाय करून बघा मी जो आत्ता तुम्हाला सांगितला. पण सातत्य पाहिजे. हे काय पाच दिवसाचा कोर्स, सात दिवसाचा कोर्स असं नाही आहे. सातत्याने हे महिनाभर दोन महिने करत राहा. तुमच्या शरीराला मनाला ही सवय लागू दे आणि एक दिवस तुमच्या अचानक लक्षात येईल की ज्या गोष्टीचा मी खूप भूतकाळातल्या गोष्टीचा विचार करत होते आणि मनाला त्रास करून घेत होते, ती गोष्ट आठवली तरी माझ्या मनाला आता त्रास होत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि तुम्हाला हळूहळू जसं जसं ह्या गोष्टींचा म्हणजे शरीराला डिटॉक्स करण्याचा हा जो प्रकार आहे नामस्मरणामुळं, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात येईल की तुमची will power ही इतकी वाढते की भविष्यात होणाऱ्या घटनाच्याबद्दल जी तुमच्या मनात भीती होती ती भीतीही राहत नाहीये. उलट तुम्हाला असं वाटतंय जे होईल ते होईल, बघूया त्यावेळेला. म्हणजे हे जे होतंय त्यामुळे आपण विनाकारण साशंक होत होतो, अतिविचार करत होतो. बऱ्याच वेळेला अतिविचार आपण का करतो? त्याच्याचमुळे करतो ना, भविष्यातल्या घटनांच्यामुळेच करतो ना, त्याचा विचार करूनच. तर तेही तुमचं कमी होऊन जाईल आणि ही जी दुखणी आहेत ही सगळी दुखणी तुमची कमी होऊन जातील. नवीन नवीन दुखणी होतील हो, नाही काही होणार नाहीत असं नाही, त्याला काही इलाज नाही, आपण मनुष्य प्राणी आहोत. पण तरीही हे जुनी दुखणी जी जवळ करून आपण त्याचं दुःख करून बसतो ते खूपच कमी होतं आणि हळूहळू तो ती आपल्या मनाला सवय होते की आपण हे जुन्या गोष्टी आहेत त्या विसरत जातो आणि नवीन गोष्टींची जी भीती आहे मनाला, ते धडधड धडधड होणं, अँझायटी होणं, ह्या सर्व गोष्टी कमी होतात आपल्या. उलट आपलं मन बळकट होतं आणि असं वाटतं अरे आज तर मी मस्त आहे ना, छान आहे ना, मग ते मी जगलं पाहिजे. मागचा विचार करून दुःख करायचं आणि पुढचा विचार करून घाबरायचं, याला काय अर्थ आहे? त्यामुळे हे पाल्पिटेशन, धडधड धड होणं, धक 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 होणं, पोटात गोळा येणं, ह्या सगळ्या गोष्टी कमी होतात. करून बघा. मोरया बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मो. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्व सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया. भगवंता मस्त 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 इथं आलं की किती आनंद वाटतो, म्हणून मी तुला काय सांगू. आज कुठे गेले चंद्र? चंदा मामा कुठे आहेस रे? सकाळी आलं की सूर्यनारायण म्हणायचं, संध्याकाळी आलं की चंदा मामा म्हणायचं. आज आमचे चंदा मामा दिसेच ना झालेत. चंदा मामा मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया.